नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही मोफत बियाणे योजनेचा अर्ज भरलाय का? मग आता सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं नाव निवड यादीत आलं आहे का ते तपासायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तुमचं नाव यादीत आहे का? ती यादी कुठे आणि कशी बघायची, पुढे काय करायचं? व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या कृषी विभागामार्फत सीड व्हिलेज स्कीम म्हणजेच मोफत बियाणे योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत तुम्हाला सोयाबीन, मूग, तूर, मका, उडीद अशा पिकांसाठी बियाणे 100% अनुदानावर मिळते. अर्ज करणाऱ्यांमधून लॉटरी किंवा FCFS पद्धतीने निवड केली जाते. म्हणूनच आता महत्त्वाचं, तुमचं नाव यादीत आहे का? चला तर मग जाणून घेऊ निवड यादी कशी बघायची. यादी डाउनलोड करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला mahadbt form जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला 4 नंबरचा ऑप्शन आहे. पहा, mahadbt प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य FCFS नुसार निवड यादी हा 4 नंबरचा ऑप्शन आहे. त्यावरती क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होईल. तुमच्या मोबाईलमधून तुम्ही हे अशा पद्धतीने करू शकता. त्यानंतर आपल्याला इथे सर्वात पहिल्यांदा तपशील घ्यायचा आहे, ज्यामध्ये बियाणे, औषधे व खते हे निवडायचे. त्यानंतर खाली आपल्याला आपला जिल्हा विचारला जाईल, तर तो तुमचा जिल्हा निवडायचा. त्यानंतर तुमचा तालुका जो असेल तो तालुका निवडायचा आहे आणि तुम्ही तुमच्या गावाचं नाव यामध्ये आता निवडू शकता. आणि जे काही गावाचं नाव आहे ते निवडल्यानंतर तुम्हाला योजना निवडायची. योजना कोणती निवडणार तुम्ही, तर इथे सीड विलेज खाली आल्यानंतर इथे पहा ऑप्शन आहे सीड विलेज स्कीम, तर सीड विलेज स्कीम निवडायची. आणि सर इथे शोधा बटन आहे, त्या शोधा बटनावरती क्लिक करायचं. जस्ट तुम्ही शोधा बटनावरती क्लिक केलं तर थोड इथे खाली यायचं आणि खाली आल्यानंतर तुम्ही जी काही यादी आहे ती इथे PDF मध्ये एक्सपोर्ट करू शकता, डाउनलोड करू शकता. आणि तसेच अर्जदाराचा प्रकार दाखवला जाईल, अर्जदाराचा क्रमांक दाखवला जाईल, अर्जदाराचं नाव सुद्धा इथे दाखवलं जाईल तुम्हाला. आणि जिल्हा असेल, तालुका असेल, गावाचं नाव असेल, जात, प्रवर्ग, लिंग, वय, दिव्यांग आहे का, बाब प्रकार कोणती योजनेसाठी तुम्ही अप्लाय केलं, कोणता घटक तुम्ही त्यामध्ये निवडला होता, अशा पद्धतीने सगळी माहिती तुम्हाला इथे दाखवली जाईल. आणि पुढे आल्यानंतर या पद्धतीने अनुदानाची रक्कम वगैरे किती आहे, तसेच बाकीची पीक असेल किंवा सगळी माहिती आहे. आणि घटक सादर केलेला केल्याची तारीख, आपण अर्ज कधी भरला होता पहा, 29/5ला भरलेला, 29वा 31/5ला एक भरलेला, 1/6ला सुद्धा भरलेला आहे. अशा पद्धतीने यांची जी काही निवड आहे ते झालेली आहे. प्रथम येणाऱ्या प्रथम ज्यांनी अगोदर फॉर्म भरला त्यांची इथे निवड झालेली. अशा पद्धतीने तुम्ही ही PDF फाईलसुद्धा डाउनलोड करू शकता. जर तुमचं नाव यादीत आलं असेल तर लगेच पुढील गोष्टी करा. 5 दिवसांच्या आत जवळच्या तालुका कृषी कार्यालयात संपर्क करा. 7/12 उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक आणि अर्जाची प्रिंट घ्या. कार्यालयात जाऊन तुमचं अनुदान निश्चित करा आणि बियाणे उचलण्याची तारीख जाणून घ्या. जर तुमचं नाव यावेळी नसलं तर काळजी करू नका. पुढील लॉटरी फेरी किंवा निवड प्रक्रियेसाठी तयारी ठेवा. काही वेळा अर्जामध्ये चुका झाल्यामुळे नावे येत नाहीत, म्हणून अर्जाची प्रत नीट तपासा. आणि हा योजनेसंबंधित अपडेट्ससाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, आपल्या गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच शासकीय योजनांच्या अपडेटसाठी आमचा Yojana Parichay YouTube channel subscribe करा. धन्यवाद.